मी आशामती संभाजी बुधनर, राहणार घोणशी. माझ्या लग्नाला झाले 7-8 वर्ष झाले माझ्या लग्नाला.
हां.
पहिल्यांदा मला मुलगी राहिली.
हं.
मुलगी राहिल्याच्या नंतर 2-3 खाली झाले. मुलीच्या टाळू फाटलेली होती जन्मताच, तर तिचं ऑपरेशन केलं आणि 4-5 वर्ष तिच्या पाठीच्या तिच्यानंतर आम्हाला काही राहिलंच नाही. 5 वर्षाच्या नंतर काही राहिलंच नाही. 5 वर्षाच्या नंतर राहिलं एकदा तर ते खालीच झालं. परत दुसऱ्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतली आम्ही, तिकडे काही आम्हाला फरकच नाही पडला. मग इथे आम्हाला पत्ता लागला ह्या दवाखान्याचा, तर मग इथं आलो, पाठक सरांकडे ट्रीटमेंट घेतली. मग आम्हाला ट्रीटमेंट घेतल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दवाखान्यात फरकच पडत नव्हता. ह्या दवाखान्यामध्ये एका महिन्याच्या आतच आम्हाला फरक पडला जाणवलं. आणि आम्हाला 2 जुळे बाळं पण राहिले, 2 जुळे बाळं राहिले. आम्हाला ट्रीटमेंट आम्ही सरांकडे घेतली, खूप छान ट्रीटमेंट आहे आणि ट्रीटमेंट बी खूप छान आहे.
या बाळामध्ये तसं काही प्रॉब्लेम किंवा आता होऊ नये म्हणून व्यवस्थित काही असं करण्यात आलं का?
या बाळामध्ये
काय काय वेगळं वाटलं तुला?
नाही, या बाळामध्ये संपूर्ण ठीक आहे, चांगलं आहे. पहिल्या मुलीसारखं नाही आहे, म्हणजे दोन्ही पण बाळं चांगले आहे. 2 जुळे वेळोवेळी तपासणीस, हा सोनोग्राफी आहे, ते वेळोवेळी तपासणी आहे, सगळं व्यवस्थित झालं.
वेळोवेळी तपासण्या, सोनोग्राफी, रक्ताचे तपास सगळे केले. सरांचं मार्गदर्शन व्यवस्थित घेतलं तुम्ही.
हा मार्गदर्शन सरांचं व्यवस्थित झालं. आणि
शेवट तुझा बीपी वगैरे काही वाढला होता, शुगरचा काही प्रॉब्लेम?
शुगरचा काही प्रॉब्लेम नव्हता, बीपी थोडा वाढला होता. पण मग 8व्या महिन्यात डिलिव्हरी झाली. तर बीपी वाढल्यामुळे 8व्या महिन्यात डिलिव्हरी करायला लावली. बाळ ते माझेच पण सर्व व्यवस्थित आहे. आज मी खूप खुश आहे.
मुलगा मुलगी काय झालं तुला?
मुलगा मुलगी झाले मला.
अरे वा, चांगली आहे तब्येत.
हा, तब्येत चांगली, माझी पण चांगली आहे, बाळाची पण चांगली आहे. मस्त ठीक आहे, चांगली.
चल.